नमस्कार, सिटी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आज दुपारी तीन वाजता amravati महानगरपालिका दोन हजार पंचवीस चे बजेट सादर होणार आहे. यावेळी मनपा आयुक्त आणि प्रशासक सचिन कलंत्रे यांचे पहिले बजेट असणार आहे. हे बजेट अनेक महत्वाच्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करेल आहे. आता आपण समजून घेऊया या बजेटमध्ये मुख्य मुद्दे कोणते असू शकतात. शहर सौंदर्यीकरणाच्या कामावर काय तरतूद केली जाणार, तसेच नाल्यांची आणि प्रभागांची स्वच्छता कशी राखली जाईल यावर किती निधी दिला जाणार, मनपा शाळांच्या सुधारण्यावर देखील विचार होईल का, नवीन घोषणेप्रमाणे शाळांमध्ये सीबीएसई पॅटर्न लागू करण्यावर चर्चा होईल का, हे देखील महत्वाचं आहे. तसेच आरोग्याच्या क्षेत्रात काय नवीन उपाययोजना केली जातील हे देखील महत्वाचं आहे. याशिवाय शहरातील अतिक्रमण, पार्किंग आणि जाहिरातांच्या नियमांचा मुद्दा सुद्धा चर्चेला असू शकतोय. सर्वांच्या नजरा लागलेल्या या बजेटमध्ये आगामी निवडणुकींचा देखील प्रभाव पडेल कसे ते जाणून घेण्यासाठी आपल्याला सादरीकरणाच्या वेळेस थेट प्रक्षेपण पाहावे लागेल. बजेट दोन हजार पंचवीस मध्ये कोणते महत्वाचे मुद्दे सादर केले जातात हे जाणून घेण्यासाठी सिटी न्यूज सोबत जोडून राहा. आज दुपारी तीन वाजता थेट प्रक्षेपण पाहायला विसरू नका. बजेटच्या सादरीकरणासाठी आम्ही तुमच्या सोबत राहू. धन्यवाद.